हा ताई, काय?
बोला मॅडम, काय सांगा?
अंतरवाली, जिल्हा जालना या ठिकाणी आमचे मराठा समाज बांधव मनोज जरांगे शांततेच्या मार्गाने करत असलेल्या आंदोलनाला गृहमंत्र्यांनी आणि तिथले जे SP आहेत तुषार जोशी यांनी जाणीवपूर्वक लाठीचार्ज करून आमचं हे शांततेनं चाललेलं आंदोलन त्यांनी चिघळण्याचा जो प्रयत्न केला आहे, त्या चिघळणाऱ्या आंदोलनाचा या ठिकाणी समस्त महाराष्ट्राच्या वतीने, नांदेडच्या सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आता आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की ज्या प्रकारे जाणीवपूर्वक षडयंत्र रचून शांततेनं चाललेलं हे आंदोलन त्यांनी चिघळवण्याचा आणि दडपून टाकण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, ते दडपून टाकण्याचं जे आंदोलन आहे त्याची ही सखोल चौकशी केली पाहिजे. आणि जर येत्या सोमवारपर्यंत जर त्यांनी यातून काही निकष काढला नाही, दोषींवर कारवाई जर झाली नाही, तर 4 तारखेला पूर्ण नांदेड जिल्हा बंदचं आवाहन या ठिकाणी सकल मराठा समाजातर्फे करण्यात येईल.
ओके.
सगळ्यांना सस्नेह जय जिजाऊ. आज इथे जिल्हाधिकारी यांना आम्ही नांदेड जिल्ह्याच्या सकल मराठा समाजाच्या वतीने आज निवेदन दिले. खरोखर अत्यंत निंदनीय अशी आणि तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यासारखी घटना जालना जिल्ह्यातील सराटी या गावी झाली आणि आमच्या एका मराठा भगिनीवरती अगदी म्हणजे निषेधात्मक रित्याने आपण इथे म्हणजे हे करू शकतो, तीव्र शब्दात संताप येतोय अशा तिचे जर फोटो जर बघितले तर प्रत्येकाच्या अंगावरती शहारे येतील. आणि असा अमानुष हल्ला करणारे ज्यांना कोणी म्हणजे त्यांनी प्रशासनाने आदेश दिले असतील ते आम्हाला काही माहीत नाही, पण तिथले असलेले जे SP आहेत त्यांना, तसेच संबंधित पोलीस स्टेशनचे जे PI आहेत त्यांना आणि संबंधित जितके काही अधिकारी असेल त्यांना त्वरित निलंबनाची कारवाई ते करावीच. आणि ह्याला इनडायरेक्टली होम मिनिस्टर पण म्हणजे जबाबदार असतातच, तर अशा या मंत्र्यांना देखील त्यांना त्यांची घरची वाट दाखवावी अशी ह्या निवेदनाद्वारे आम्ही तर म्हणजे हे दिलेलीच आहे, तंबी दिलेलीच आहे. मराठा कुठवर शांत बसणार आहे, त्याचा म्हणजे संयमाचा अंत बघू नका. जर समजा तुम्हाला माहिती लढवय्या जात आहे मराठा, जर तिला जर तुम्ही डिवचलं तर ती रस्त्यावरती म्हणजे अगदी आक्रमकरित्याने उतरली तर तुम्हाला कंट्रोल करता सुद्धा येणार नाही. तर या ह्याला शांततेत स्वरूप चालणाऱ्या ह्या मराठा आरक्षणाच्या लढाईला सगळ्यांचा पाठिंबा असावा आणि सगळ्यांचा सगळ्या प्रशासनाचं देखील सहकार्य असावं. हे निवेदन तर आम्ही दिलंच आहे. आणि सोमवारी याचाच निषेधार्थ नांदेड कडकडीत बंद चक्काजाम आंदोलन ही देखील आम्ही म्हणजे इथे ग्वाही देतो की आम्ही शांततापूर्णरित्याने ते सगळं पार पडणार आहोत. पण याला जर कुठे गालबोट लागलं तर नक्की त्याला प्रशासन जबाबदार राहील, मराठा समाज कधीही राहणार नाही.
जालना जिल्ह्यामध्ये जी घटना झाली त्या घटनेचा मी साक्षीदार आहे, कारण रात्री 3 वाजेपर्यंत मी त्या ठिकाणी होतो. त्या ठिकाणी शांततेत चाललेलं आंदोलन पोलिसाच्या साहाय्याने या सरकारने उधळून लावलं. त्या ठिकाणी 80-80 वर्षाचे वृद्ध जे व्यक्ती होते, महिला होत्या, यांना त्या ठिकाणी अश्रुधूर सोडून त्यांना मारण्यात आलं. याचा आम्ही सर्व नांदेड जिल्हा मराठा समाजाच्या वतीने आम्ही निषेध करतो आणि तुमच्या माध्यमातून सांगतो की या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत, जे स्वतःला शेतकऱ्याचा मुख्यमंत्री म्हणतो, कष्टकऱ्याचा मुख्यमंत्री, हे सरकार गोरगरिबाचं आहे. या जो मुख्यमंत्री आहे यानं मराठा म्हणून घ्यायची त्याला लाज वाटली पाहिजे, कारण त्याचं मराठापण हे आम्हाला कुठंतरी संशयास्पद वाटतंय आणि मला वाटतं की त्यांची DNA taste नक्कीच केली पाहिजे, कारण मराठा मुख्यमंत्री मराठा आंदोलकावर आणि माळकरी लोकांवर एवढा अत्याचार सहन करू शकत नाही. याची गांभीर्याने त्यांनी चौकशी करून जो SP आहे जालन्याचा त्याला तात्काळ निलंबित करण्यात यावं. आणि या निषेधार्थ उद्या सोमवारी आम्ही नांदेड जिल्हा हा कडकडीत बंद ठेवलेला आहे. याचं सुद्धा पूर्ण व्यापारी संकुल जे आहेत यांनी काळजी घेऊन उद्या जालन्यासारखी परिस्थिती नांदेडमध्ये होऊ नये एवढीच या ठिकाणी तुमच्या माध्यमातून मी सांगतो.